नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मला एक अ, आपल्या सबस्क्रायबरने एक कमेंट केली होती की रिक्षाचं नियोजन कसं करावं दादा आणि कशी म, बचत करावी, जरा त्याच्याबद्दल मला तुम्ही सविस्तरपणे माहिती द्या. तर तर मी आपल्याला सांगू इच्छित आहोत, जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांच्यापर्यंत नवीन व्हिडिओ आपला पोचत आहे त्या सर्वांनी आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करायचे आहे आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय जाऊ नका. कारण की ह्या व्हिडिओची जर तुम्ही अर्धवट माहिती घेतली तर तुमचं तुम्हाला समजणार नाही की रिक्षावाले कसं नियोजन करतात आणि करायचं असतं आणि नवीन येणारे रिक्षावाल्यांना बी समजणार नाही. त्याकरता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला तर आपण आपल्या या विषयावरती येऊया. तर मला एक दोन दिवसापूर्वी मला एक कमेंट आली होती की दादा, रिक्षा संदर्भात कशी बचत केली पाहिजे आणि कशा पद्धतीने बचत असलं ब budget असलं पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण ह्याच व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितपणे आणि सविस्तरपणे कसं नियोजन आखावं आणि कसं नियोजन करावं ह्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेवटपर्यंत राहा आणि बघत राहा. तर नियोजन असं असतं की रिक्षा लाईनमध्ये जर तुम्ही नवीन ह्या क्षेत्रामध्ये येत असतात तर कमीत कमी दिवसाला तुम्ही हजार रुपये धंदा केला पाहिजे, टार्गेट पूर्ण केलं पाहिजे. दिवसाचा धंदा हजार अकराशे रुपये असला पाहिजे. आणि त्यानंतर नियोजन कसं असतं जर तर तुम्हाला आता मी सांग सांगणार आहे, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका. जर आपला अकराशे हजार रुपये आपला धंदा जर झाला तर त्याच्यामध्ये आपल्याला तीनशे रुपये तीनशे रुपये गाडीचा हप्ता साईडला काढून ठेवायचा आहे. दोनशे रुपये आपल्याला गाडीचं मेंटेनन्स बाजूला व्यवस्थितपणे रीतसरपणे डेली दररोज दोनशे रुपये काढून ठेवायचे आहे. राहिले पाचशे रुपये, त्याच्यामध्ये तीनशे रुपये तुमचा घर खर्च असेल नऊ हजार रुपये महिन्याप्रमाणे. तो नऊ हजार रुपये महिन्याप्रमाणे तुमचा खर्च असेल, जो काही घरातला असेल किराणा मालाचा, त्या हिशोबाने तुम्ही ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट राहिले तीनशे रुपये, त्या तीनशे रुपयामध्ये दोनशे रुपये दोनशे रुपये तुम्ही एफ डी करा, जसं की एल आय सी आहे, जसं की एच डी एफ सीचे म्युच्युअल फंडचे काही पॉलिसी आहेत. शेअर मार्केटमध्ये बी तुम्ही शेअर मार्केटमध्ये नाही, म्युच्युअल फंडामध्ये, शेअर मार्केटमध्ये जाऊ नका, नाही तर शेअर मार्केटमध्ये पूर्णतः बर्बाद होतील. असं काम करू नका. शेअर मार्केटचा पैसा कोणाला वरतीपर्यंत घेऊन जातो, नाही तर डायरेक्ट खाली आदळतो. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पैसा लावायचा नाही मित्रांनो. शेअर मार्केटमध्ये आपली परिस्थिती नसते लावण्याची, तर म्हणून आपण एक छोटीशी एस आय पी करायची आहे म्युच्युअल फंडाची. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारे आपल्याला रिटर्न्स येतात असतात. त्या दोनशे रुपयामध्ये दोनशे दोनशे रुपये म्हणजे सहा हजार रुपये महिन्याप्रमाणे ती अमाऊंट होते. दोनशे रुपयाप्रमाणे तुम्ही ते लावू शकता, व्यवस्थितपणे तुम्ही त्याचा budget बसू शकता. जर तुम्हाला सहा हजार रुपये महिन्याप्रमाणे जर तुम्हाला budget नसेल बसत तर महिना कमीत कमी दोन हजार रुपये प्रति महिना तरी तुम्ही ते टार्गेट पूर्ण करायचं आहे. आणि राहिले ते शंभर रुपये, तर शंभर रुपयामध्ये कमीत कमी तुम्हाला मेडिकलचा खर्च म्हणजे तीन हजार रुपये मेडिकलचा खर्च. अशा मेडिकलचा खर्च म्हणजे घरामध्ये आपली ग घरातली व्यक्ती जर आजारी पडली, जर आपली घरातली व्यक्ती जर कुठे हॉस्पिटलाइज जर झाल्या तर तात्काळ कुठून पैसे येणार, तर ह्याचाही विचार आपल्या सामान्य रिक्षा चालकांनी आणि इतरही लोकांनी केला पाहिजे की मेडिक्लेम मेडिकलची मेडिक्लेम असणं फार गरजेचं आहे. त्याच्याकरता आपल्याला तीन हजार रुपये तरी कमीत कमी आवश्यकता असते. तीन हजार नाही लागत आपल्याला, महिन्याच्या हिशोबाने आपल्याला जर करायला जर गेलं तर आपल्याला कमीत कमी नाही म्हटलं तरी सोळाशे सतराशे रुपये येत असते जर मोठी फॅमिली असेल तर महिन्याच्या हिशोबाने. तसं जर लहान फॅमिली असेल तर अकराशे बाराशे रुपये, सातशे आठशे रुपयामध्ये किंवा पाचशे साडेपाचशे रुपयामध्ये बी आपला insurance medical medical insurance cover होत असतो. अशाच प्रकारे जर आपण नियोजन जर आपल्या रिक्षा लाईनमध्ये आल्यानंतर जर आल्यानंतर काय इथून पुढेही तुम्ही असतील तरी आणि जर ऐकत असतील तरी तुम्ही सर्वांनी अशा पर प्रकारे जर तुम्ही नियोजन दररोज नियोजन केलं किंवा तुम्ही सहा हजार रुपयामध्ये जर तुम्ही दोन हजार तीन हजार रुपये जर बचत करत असतील, एफ डी करत करून ठेवा, जेणेकरून तुमच्या भविष्यामध्ये येणाऱ्या तुमच्या पिढीला त्या त्या पैशाचा क फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट एक अशी की रिक्षा चालकांनी स्वतःचा इन्शुरन्स काढून घ्यायचा आहे, जो ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटली कवर इन्स इन्शुरन्स असतो. तो तुम्ही जर बघायला गेले तर आपल्या फोनपेवरती, पेटीएमवरती चोवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे वीस रुपये अशा प्रकारचे जर अमाऊंट भरल्यानंतर आपल्याला चार लाखाचा पाच लाखाचा इन्शुरन्स मिळत असतो ऑनलाईन पद्धतीने. जर तो तुम्ही तो काढून ठेवला तरी तो तुम्हाला तो कधी ना कधी तो भविष्यात म्हणा कधी ना कधी तो तुम्हाला कामाला येत राहतो. म्हणून तर नियोजन कसं असावं, तर अशा पद्धतीने तुम्ही रिक्षामध्ये येताना नियोजन करायचं आहे. नियोजन केल्यानंतर तुम्ही हाच हेच रुटीन तुम्ही कायमस्वरूपी जर ठेव ठेवलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. रिक्षाचालक कमीत कमी दिवसाला हजार रुपये जरी कमवले तरी महिन्याला तीस हजार होतात. तीस हजारमध्ये चांगलं जीवन जगण्याचं मार्गदर्शन आपल्याला होऊ शकतं, जर ते आपण स्वतः मार्गदर्शन शिकलो तर तर ते आपल्याला फायदा आहे. जर तुम्ही तीस दिवसामध्ये जर पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवस, दहा दिवस जर तुम्ही असा कुठे वेळ घालवला, कुठे सुट्टी मारली, कुठे दिवस बरबाद केले, कुठे मेहनत नाही केली तर तुमचं budget व्यवस्थितपणे बसणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला तीस दिवस कन्फर्मली जर आपल्या परिवाराला आणि आपल्या घरातल्या लोकांना जर चांगलं जीवन द्यायचं असेल, चांगलं त्यांना राहणी राहणीमान ठेवायचं असेल तर तुम्हाला तीस दिवस त्या तीस दिवस चांगल्या पद्धतीने काम करावं लागणार आहे. त्याच्याकरता हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं तर प्रत्येकाने रि प्रत्येक रिक्षावाल्यापर्यंत शेअर करायचं आहे. आणि जर हा व्हिडिओ जर दुसरा कोणी बघत असतील तर त्याने त्यांनीसुद्धा ह्याच्यामध्ये काय बदल होतील अशा पद्धतीने आपलं budget आखून आपला संसार सुखाचा होऊ शकतो अशा दृष्टिकोनातून पुढे पाऊल टाका. चांगलं मार्गदर्शन केलं असेल तर तुम्ही माझ्या लाई व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.